पालघर येथे परवा रात्री पडलेल्या भल्या मोठ्या खड्ड्याचे गूढ कायम असतानाच आता दक्षिण मुंबईतील रेडिओ क्लबच्या परिसरात समुद्र किनाऱ्याला लागून असलेल्या भिंतीजवळील फुटपाथावर मोठा खड्डा पडला असून नागरिकांमध्ये एलियन उतरल्याची चर्चा आहे.
पालघर येथे परवा रात्री पडलेल्या भल्या मोठ्या खड्ड्याचे गूढ कायम असताना आता दक्षिण मुंबईतील रेडिओ क्लबच्या परिसरात समुद्र किनाऱ्याला लागून असलेल्या भिंतीजवळील फुटपाथावर मोठा खड्डा पडला आहे. हा खड्डा तब्बल 10 फूट खोल आहे. पेवर ब्लॉक असलेल्या फुटपाथवर अचानक इतका मोठा खड्डा पडल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. अद्याप तरी हा खड्डा बुजविण्यात आलेला नाही. मात्र एवढा मोठा खड्डा कसा पडला याबाबत गूढ कायम आहे. पहिल्याच पावसानं 10 फुटाचा पेवर ब्लॉक खचल्याने महापालिकेच्या कामकाजावरच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. पेवर ब्लॉक निकृष्ट दर्जाचे असल्याचं यातून उघड होत आहे. रस्त्यातच 10 फुटाचा खड्डा पडल्याने येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास सहन करावा लागत आहे. एवढा मोठा खड्डा पडल्याने पादचारीही आश्चर्य व्यक्त करतायत. सध्या मुंबईत पावसाचा जोर ओसरला आहे, पण गेल्या अनेक दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं पेवर ब्लॉक खचण्याचे प्रकार चालू आहेत.